विदर्भात 5 मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्याचं मतदान काही किरकोळ घटना वगळता शांततेत पार पडलं. सुमारे 42 ते 45 अंश तापमानामुळे 2019च्या लोकसभा निवडणुकांपेक्षा यावेळी मतदान घटणार की वाढणार हे पाहावं लागणार आहे, कारण अजून त्याची स्पष्ट पूर्ण आकडेवारी समोर आलेली नाहीये. वाढलेल्या किंवा घटलेल्या मतदानाचा फायदा कोणाला होणार हे देखील आता पाहावं लागणार आहे.
नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या पूर्व विदर्भातील 5 मतदारसंघात पहिल्या टप्प्यात मतदान झालं. विदर्भातील दिग्गज नेते मान्यवरांनी या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन मतदानाचा हक्क बजावला. कडाक्याच्या उन्हाच्या झळा, 42 ते 45 अंश सेल्सिअस तापमान यात सकाळच्या वेळी मतदारांना बाहेर काढण्यात राजकीय पक्षांना फारसं यश आलेलं दिसलं नाही. किती टक्के झालं मतदान? रामटेकमध्ये 2019ला 62% मतदान तर 2024ला 53% मतदान झालं. नागपूरमध्ये 55% मतदान 2019ला, 2024ला 49% मतदान. भंडारा गोंदिया 2019ला 68% मतदान झालं, 2024मध्ये 57% मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. गडचिरोली चिमूर येथे 72% 2019ला तर 2024ला 66% मतदान झालं. चंद्रपूरमध्ये 2019ला 65% मतदान झालं होतं, 2024ला 55% मतदान झाल्याचं पाहायला मिळतंय. एकूण 2019मध्ये 64.4% मतदान झालं होतं, 2024मध्ये 55.29% मतदान झालंय. मतदानाच्या टक्केवारीमध्ये झालेल्या घटीचा काय परिणाम होणार याबाबत विविध अंदाज व्यक्त होत आहेत.
आज जर आपण विदर्भातल्या या निकालाकडे बघायला गेलं तर बऱ्यापैकी भाजपला हादरा बसण्याची शक्यता किंवा सत्ताधाऱ्यांना हादरा बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण इन्कम्बन्सी आहे. मोदी सरकारच्या कामकाजावर सरकार तेवढे जनता तितकी खुश दिसत नाही आणि ज्या पद्धतीचे त्यांना परिणाम अपेक्षित होते, लाभ अपेक्षित होते, ते लाभ मात्र त्यांना प्रत्यक्ष मिळालेले दिसत नाही. जाहिरात जास्त आणि प्रत्यक्ष काम कमी अशा स्वरूपाची भावना वैदर्भीय जनतेची निर्माण झाली आहे. त्यामुळे मागच्या वेळी जसं सर्वच्या सर्व जागा एक चंद्रपूरची जर वगळली तर सत्ताधाऱ्यांनी जिंकली होती, तसं यावेळेस होण्याची शक्यता कमी वाटते. 5 पैकी 1 की 2 जागा फक्त भाजप आणि मित्रपक्षांना मिळू शकतात.
दुसरीकडे काही ठिकाणी मतदानावेळी गोंधळ उडाल्याचंही पाहायला मिळालं. मतदान बूथवर असलेला एक कर्मचारी एक विशिष्ट बटनच दाबा असं सांगत असल्याचा आरोप सरपंच आणि नागरिकांनी केला. त्यानंतर गडचिरोलीमधील कोंढाळा मतदान केंद्रावर काही काळ तणाव सुद्धा निर्माण झाला होता. निवडणूक अधिकाऱ्यांनी चौकशी करून योग्य कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर तणाव मावळला. तर चंद्रपूरमध्ये मतदान केंद्रांवर लावलेल्या यादीमध्ये काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या नावापुढे फुली असल्यानं कार्यकर्ते संतापल्याचं पाहायला मिळालं.
चंद्रपूरच्या हिंदी सिटी हायस्कूल केंद्रावर काँग्रेस कार्यकर्त्यांनी चांगलाच राडा केला. सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधी घोषणाबाजी करत पक्षपातीपणा होत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. निवडणूक अधिकाऱ्याला निलंबित करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आणि त्यानंतर पोलीस घटनास्थळी आल्यानं परिस्थिती नियंत्रणात आली. पहिल्या टप्प्याच्या मतदानातून पुढील 6 टप्प्यात कसं मतदान होईल, देशाचा एकूण मूड काय आहे याचा अंदाज राजकीय धुरीणांना आणि विश्लेषकांना आला असावा. आता या पहिल्या टप्प्यातील टक्केवारीनुसार पुढच्या टप्प्यातील प्रचारात विषय बदलले जाण्याची सुद्धा शक्यता आहे. जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, Nagpur.